दहावा खासदार सांस्कृतिक महोत्सव दोन हजार पंचवीसचा भूमिपूजन समारंभ आज नागपूर शहरातील ईश्वर देशमुख महाविद्यालयाच्या मैदानावर पारंपरिक पद्धतीने शुभ मंत्रोच्चारासह पार पडला. राज्याचे महसूल मंत्री आणि नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, तसेच भाजप शहराध्यक्ष दयाशंकर तिवारी, आमदार प्रवीण दटके, सुधाकर कोहळे, मिलिंद माने व इतर भाजपा पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने कार्यकर्तेही उपस्थित होते. भूमिपूजनाच्या सुरुवातीला चंद्रशेखर बावनकुळे यांनी माहिती दिली की या महोत्सवाची सुरुवात सात नोव्हेंबर तर अठरा नोव्हेंबर रोजी याची समाप्ती करण्यात येईल. नितीन गडकरी यांच्या दूरदृष्टीमुळे नागपूर कला, संस्कृती आणि परंपरेच्या प्रचार आणि प्रसाराचे व्यासपीठ बनले आहे, असेही ते म्हणाले. नागपूरचे खासदार आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या कल्पनेतून साकारलेला हा महोत्सव गेल्या दहा वर्षांपासून यशाच्या नवीन शिखरावर पोहोचत आहे आणि देशातील पहिल्या क्रमांकाचा खासदार सांस्कृतिक महोत्सवाचा दर्जाही मिळवलेला आहे.
हा महोत्सव सात ऑक्टोबर ते सतरा ऑक्टोबर, सॉरी सात नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबर अठरा नोव्हेंबर सात नोव्हेंबर ते अठरा नोव्हेंबरला नागपूरमध्ये आपल्या नागपूरचं गौरव, विदर्भाचं भूषण आणि आपल्या सर्वांना ज्यांच्या नेतृत्वावर अमिट विश्वास आहे असे माननीय नितीन गडकरीजी यांच्या संकल्पनेतनं हा खासदार सांस्कृतिक महोत्सव या ठिकाणी साजरा होतो आहे. माननीय केंद्रीय मंत्री नितीन गडकरीजी यांनी मागच्या दहा वर्षापासून ही सांस्कृतिक परंपरा या ठिकाणी सुरू ठेवली आणि माननीय नितीन गडकरीजींच्या दूरदृष्टीतून आणि जे सांस्कृतिक मूल्य आहे यांचं जतन करण्याचं त्यांची भूमिका, या भूमिकेतनं माननीय नितीन गडकरीजींनी विदर्भाला, महाराष्ट्राला, देशाला नागपूर खासदार महोत्सव ही देण दिली आहे. कला, सांस्कृतिक साहित्य आणि परंपरा याचा प्रचार आणि प्रसार करण्याचा उद्दिष्ट या महोत्सवाचा आहे आणि सोबतच नागपूरच्या कलावंतांना मंच मिळाला पाहिजे. आमच्या नागपूरमध्ये हजारो कलाकार असे आहेत ज्यांना मंचच नव्हता आणि माननीय नितीनजींनी दिलेल्या या मंचावरनं देशातले अव्वल कलाकार, महाराष्ट्रातले अव्वल कलाकार या ठिकाणी आपल्याला आता नागपूरमध्ये पाहायला मिळत आहे. या दहाव्या सांस्कृतिक महोत्सवामध्ये सात नोव्हेंबर ते अठरा नोव्हेंबर मध्ये आत्ताच माननीय अनिल सोलेजींनी सांगितल्याप्रमाणे माननीय नितीनजी सतरा तारखेला पत्रकार परिषद घेऊन कार्यक्रमाची घोषणा करणार आहेत. आणि मला या गोष्टीचा अभिमान आहे की प्रत्येक वर्षी या कार्यक्रमाचं जी उंची आहे ती उंची अधिकाधिक वाढत आहे. जेव्हा सुरू केला तेव्हा असं वाटलं की या सांस्कृतिक महोत्सवाला इतकी उंच भरारी मिळणार नाही, पण आज संपूर्ण देशामध्ये खासदार सांस्कृतिक महोत्सव म्हणून क्रमांक एक वर नागपूरचा खासदार सांस्कृतिक महोत्सव आहे, याचा आपला सर्वांना अभिमान आहे.
Report Avinash Totade, Lokvahini media, Nagpur.